दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभेची निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतशी कार्यकर्त्यांची धावपळ उडालेली पाहायला मिळतीये. उरण मतदारसंघात यंदाच्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये कोण बाजी मारणार हा प्रश्न आता सर्वांना पडून राहिलाय. भाजप प्रणित आमदार महेश बालदी हे येथील विद्यमान आमदार आहेत. मनोहर शेठ भोईर ठाकरे गटाकडून उभे राहणार असल्याची जोरदार चर्चा आहे. तर तिसरीकडे शेतकरी कामगार पक्षाचे पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्या नावाची देखील शेकापमधून जोरदार चर्चा आहे. उरण मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात प्रीतम म्हात्रे उतरणार असल्याची माहिती समोर आली आहे. कर्नाळा बँक घोटाळा प्रकरणी नाव चर्चेत राहिलेले शेकापचे माजी आमदार विवेक पाटील यांच्या पराभवानंतर पक्षाची धुरा तरुण आणि तडफदार कार्यकर्ते प्रीतम म्हात्रे यांच्या हातात देण्यात आली आहे. त्यामुळे एकेकाळी शेकापचा बालेकिल्ला असणारा उरण मतदारसंघ विवेक पाटील यांच्या पराभवामुळे निसटला. आता मात्र पुन्हा हातातून गेलेला मतदारसंघ मिळवण्यासाठी प्रीतम म्हात्रे आपल्या कार्यकर्त्यांसमवेत जोरदार या मतदारसंघात अनेक कार्यक्रम घेताना दिसत आहेत. प्रीतम म्हात्रे यांनी शेकापच्या वर्धापन दिनाच्या दिवशीच उरणमध्ये आपल्या कार्यकर्त्यांसोबत एक सभा आयोजित केली होती. त्यावेळी त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत मतदारसंघात आपली छाप उमटवली. शेकापला सध्या नव्या चेहऱ्याची प्रतीक्षा होती. प्रीतम म्हात्रे यांचा पनवेल महानगरपालिकेतील नगरसेवक ते विरोधी पक्षनेते असा राजकीय प्रवास आहे. शिवाय त्यांना राजकारणाची आवड असल्यानं या विधानसभेत त्यांचा करिश्मा कामी येऊ शकतो अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. सध्याचे आमदार आणि अपक्ष लढलेले महेश बालदी हे भाजपकडून उमेदवारी लढण्यासाठी इच्छुक असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे त्यांना महायुतीकडून पाठिंबा मिळू शकतो. तर मनोहर भोईर यांना पक्षात पडलेली फूट पाहता मोठी ताकद स्वबळावर तयारी करावी लागणार आहे. त्यामुळे होणाऱ्या निवडणुकीत कोण बाजी मारेल याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
पहिली मुलाखत द्यायचं भाग्य हे प्रीतम म्हात्रेला लाभलंय. आणि सरळ सांगितलं की आज जेव्हा नावाची चर्चा स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या नावाची देखील चर्चा होती, तेव्हा मी सांगितलं माझ्या मुलाखतीत आणि पहिली मुलाखत महापालिकेच्या केबिनमध्ये बसून दिली की आज बाळासाहेब ठाकरे साहेब जरी असते तरी इथल्या भूमिपुत्रांना दिबा पाटील साहेबांनी न्याय दिलाय, त्यांनी सुद्धा सांगितलं असतं की इथे दिबा पाटील साहेबांचंच नाव द्यायला पाहिजे. या प्रकारची उघड भूमिका आणि स्पष्ट भूमिका आणि स्पष्ट मत मी माझं मांडलं होतं. आणि तुम्हाला खरंच सांगतो ही तरुणाई की आता प्रीतम म्हात्रे इथे विधानसभा लढवायला शेतकरी कामगार पक्षाने पुढे केलंय म्हणून इथे स्वार्थासाठी आलाय अशातला भाग नाही. अरे आठवा उरण विधानसभेत मगाशी ताईंनी सांगितलं, गरजताईंनी, की या विधानसभेत जेव्हा कोरोना काळात जेव्हा पनवेल उरण आम्ही कधी बघितलंच नाही, पण घारापुरी सारख्या ठिकाणी कोणी गेला नाही, पण हा प्रीतम म्हात्रे सहकाऱ्यांना घेऊन त्यांना महिन्याचं राशन घेऊन तिथे पोहोचला होता.
तर हे काही मला काढायची गरज नाहीये, परंतु हे छोटी छोटी उदाहरणं मी देतोय, कारण त्यावेळी त्यावेळी ती गरज होती. त्यावेळी पैसा असून पण कामी नव्हता. त्यावेळी ज्याचे रिलेशन जास्त आहेत, ज्याला ओळख जास्त आहे त्याचंच तिथे चालत होतं. पैसा असून स्वतः स्वतः भाऊंना जनरल वॉर्डमध्ये रिलायन्स हॉस्पिटलला ठेवलं होतं, आई दुसरीकडे बाबा इकडे, म्हणजे असं होतं. तिथे काही पैशाचं काही चालत नव्हतं, कारण तिथे प्रत्येकाला जागा मिळणं ऍडमिट होण्यासाठी ही गरज तेव्हाची होती. आम्हीच बघतो, पण बहात्तर वर्षात असा फ्रॉड गुन्हा, असे पक्षाचे गुन्हे भाऊंनी अनेक घेतले तुम्हाला सांगतो, परंतु फ्रॉड गुन्हा तुम्हाला वाटतं का हो ही व्यक्ती फ्रॉड करणारी असेल म्हणून? मला सांगा, कारण मी भाऊंसमोर भाषण, नारायण शेठ समोर भाषण कधी करत नाही, परंतु आज तुम्हाला उघड करणं गरजेचं आहे, कारण तुम्ही आणि ही सगळी मंडळी शेतकरी कामगार पक्षाची जनतेच्या मनातली मंडळी आहे म्हणून हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे. म्हणून हे मी आज उघड बोलतोय. किती कोणी काय बोलू दे, जसं भाऊंनी सांगितलं की प्रीतम म्हात्रेला समोरचे सांगतायत की आम्हीच उभा केलाय. आता तुम्हीच सांगा, शेतकरी कामगार पक्ष किंवा ती नेते मंडळी त्या पडायला प्रीतम म्हात्रेला उभं करणार? आता ते दोन महिन्यापूर्वीचं वाक्य होतं, नंतर इथेच सांगितलं की आता पोस्टर हिरो आलाय, म्हणजे त्यांचा त्यांनाच भान राहिला नाहीये. पण मला काय चांगलं वाटलं त्याच्यातून की प्रत्येक भाषणात प्रीतम म्हात्रेचं नाव निघतंय त्यांच्या, हे मला बरं वाटलं. म्हणजे तुमची भाषणं शेतकरी कामगार पक्षाचा एक साधा कार्यकर्ता त्याच्याशिवाय तुमची संपत नाहीये. मला एकच सांगायचंय, आपल्याला या चर्चा पुढच्या एक दीड महिना बऱ्याच होतील, महाविकास आघाडीच्या बाबतीत होतील. आम्ही चांगले एकत्र आहोत, काही त्याच्यात आमची हे नाही. आता तुम्हाला सांगू इच्छितो की बाळाराम पाटील साहेबांचा फोन होता, तिथे आपल्या छाया रिसॉर्टला काशीनाथ पाटील साहेब, बाळाराम पाटील साहेब, ही सगळी मंडळी पनवेल विधानसभेची तिथे कार्यकर्ता मेळावा चालू आहे तिथे देखील, कारण आता आचारसंहिता कधी लागेल भरोसा नाही, म्हणून आपण सुद्धा हा दोन दिवसावर मेळावा अर्जंट आयोजित केला. तर असं कोणी समजू नये, सगळी मंडळी इथे बसण्याची व्यवस्था नाहीये. बाळाराम पाटील साहेबांनी देखील शुभेच्छा व्यक्त केल्या, त्यांच्यासाठी देखील आपण इथून जोरदार टाळ्या वाजवूया. वाघाला भले आमच्या पिंजऱ्यात ठेवलंय, वाघ शांत आहे, परंतु आता थोड्या दिवसात वाघ आपल्या तरुणांना आशीर्वाद द्यायला बाहेर येणार आहे, तेव्हा आम्ही दाखवतो की इथला तरुण, इथला भूमिपुत्र काय चीज देतो.
Lokshakti live साठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.